तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, निश्चितच तुम्हाला गहू पिकासंदर्भात वेगवेगळे प्रश्न तिथं पडलेले असतात आणि आपण तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तिथं देण्याचा प्रयत्न करतो.
आता लई झालं
काही कारणास्तव प्लॉटवरती लाईव्ह व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही, परंतु निश्चितच शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला जी माहिती देणार आहे तर ती म्हणजे आपल्या गहू पिकाला संपूर्ण खत व्यवस्थापन आपण कशा पद्धतीनं तिथं करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर जे काही तुमचे गहू उत्पादक शेतकरी मित्र असतील तर त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. <coughs> शेतकरी मित्रांनो, गहू पिकाला आपल्याला दोन टप्प्यामध्ये तिथं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या गहू पिकाच्या उत्पादन वाढीसाठी तिथं जास्तीत जास्त फायदा होईल. मित्रांनो, सुरुवातीला पेरणी करताना एक खत व्यवस्थापन आणि गहू पीक एक महिन्याचा झाल्यानंतर आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन तिथं करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, यानं दुसरं खत व्यवस्थापन केल्यामुळे आपल्या गहू पिकाचे जे काही फुटवे आणि जे काही वंबी वगैरे लागल्यानंतर गहू भरण्याची जी काही क्वालिटी असणार आहे तर तिच्यामध्ये चांगल्या प्रकारे सुधारणा झालेली आपल्याला पाहायला मिळेल आणि उत्पादन वाढेल. शेतकरी मित्रांनो, पेरणी करते वेळेस आपल्याला 2-3 खत व्यवस्थापनाचे पर्याय मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही 20-20-0-13 या खताचा वापर करू शकता प्रति एकरासाठी 2 बॅगा, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही 24-24-0 या खताचा सुद्धा वापर करू शकता प्रति एकरासाठी 2 बॅगा, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही 75 किलो DAP या खताचा सुद्धा पेरणी करताना वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे 3 खतं तुम्ही पेरणी करताना टाकणं गरजेचं आहे आणि याच्यानंतर बऱ्यापैकी तुमचा गहू पीक 30 दिवसाचा होतो तर त्या टायमाला शेतकरी मित्रांनो तुम्हाला प्रति एकरासाठी 1 बॅग युरिया आणि त्याच्यासोबतच आपल्याला MOP potash, जो काही लाल कलरचा पोटॅश पावडर स्वरूपातला येतो, ज्याच्यामध्ये पोटॅशची मात्रा 60% असते, हा पोटॅश आपल्याला प्रति एकरासाठी 30 ते 40 किलो युरियामध्ये मिक्स करून तिथं टाकणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या गहू पिकाची पानं पिवळे किंवा शेतकरी मित्रांनो पांढरे पडेल असेल तर अशा टायमाला आपल्याला आपल्या गहू पिकासाठी प्रति एकरासाठी फक्त 5 किलो झिंक सल्फेट या खताचा सुद्धा तिथं वापर करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, निश्चितच अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या गहू पिकाला 2 खत व्यवस्थापन करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. निश्चितच तुम्हाला गहू